अशोक बापू पवारचे वडील रावसाहेब दादा पवार पासून आम्ही एकत्र बरोबर त्या फॅमिलीशी जोडलेलं नातं आहे आमचं त्यांचं. आणि अशोक पवारला का निवडून द्यायचं, तर अशोक पवार हा एक तर निष्ठावंत, कुठेही इकडे तिकडे त्यांनी उड्या मारलेल्या नाही, हुशार, अभ्यासू आणि प्रत्येक ठिकाणी साधं जरी कुणी काम सांगितलं, दवाखान्याचं असो कुठलंही काम असो, तो प्रत्येक ठिकाणी स्वतः वैयक्तिक हजर राहतो. आणि या शिरूर शहरामध्ये मी माजी उपनगराध्यक्ष होतो तेव्हापासून अशोक बापूंनी पुष्कळ कामं घोडनदीमध्ये केलेत. आता ही नवीन कोर्टाची इमारत, न- तहसील कार्यालयाच्या तिथलं र- तुमचं हॉस्पिटल आणि रस्त्याची कामं, लाईटचे कामं, एस टी स्टँड, आता अद्ययावत एस टी स्टँड या ठिकाणी निर्माण जे झालं ते केवळ अशोक बापूमुळे झालेलं आहे. आणि असा काम करणारा निष्ठावंत कार्यकर्ता अशोक बापू आहे, तेव्हा त्याला कुठल्याही परिस्थितीत निवडून आणायचं आहे.